नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर मध्ये सहर्ष स्वागत. shrigonda सरकारी कार्यालयात सौचालयाचा अभाव, महिलांची होते अवहेलना, मीरा शिंदे यांचं स्पष्टीकरण. shrigonda शहरातील तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, भूमी अभिलेख, सब रजिस्ट्रार कार्यालयामध्ये शौचालयाची दुरवस्था आहे. काही शौचालयास टाळे ठोकले गेलेले आहे. यामुळे महिलांची मोठी कुचंबना व अवहेलना होते आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने याकडे लक्ष वेधत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना गटाच्या जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे यांच्याबरोबर संवाद साधला.
खरं तर मी पहिल्यांदा पत्रकारांचा आभार मानेल, कारण इतका महत्त्वाचा विषय आपण घेतलेला आहे. खरं तर हा विषय दुर्लक्षित आहे. आपल्या राज्यामध्ये पन्नास टक्के महिला असताना सुद्धा आणि दोन हजार पंधरा साली मुंबई हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत सर्वांना, महापालिकांना, की महिलांचा शौचालय हा मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं पालन करण्याचे आदेश सर्वांना दिलेले असताना सुद्धा आज आपण पाहतोय अनेक प्रशासकीय कार्यालय आहेत, महिला वेगवेगळ्या कामासाठी घराबाहेर पडत आहेत. एकीकडे आपण स्वच्छता अभियान राबवतो, एकीकडे लाडकी बहीण योजना राबवतो आणि अशा वेळेस ज्या महिला कामासाठी बाहेर पडतायत त्या महिलांना लघवीला जाण्यासाठी शौचालय नाहीये. प्रशासकीय कार्यालयामध्ये आपण पाहतो ज्या कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांसाठी एक शौचालय त्या ठिकाणी असतं, परंतु त्या शौचालयाला कुलूप लावलं जातं. जे वरिष्ठ अधिकारी असतात त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांना चावी घ्यावी लागते आणि शौचालयाचा वापर करावा लागतो. त्रासासाठी लघवी दाबून धरली तर महिलांना मूत्राशयाचे, मूत्रपिंडाचे त्रास होऊ शकतात, मोठ्या आजाराला त्यांना सामोरं जावं लागतं. ही गंभीर समस्या असताना शौचालयाची सोय करणं हे महापालिकेचं, राज्य सरकारचं कर्तव्य आहे आणि तो संपूर्ण महिलांचा मूलभूत अधिकार आहे. प्रशासकीय कार्यालय आहेत अशा ठिकाणी एक महिलांचं स्वच्छ शौचालय असावं आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये काही नियमही लागू केले होते की ते शौचालय कसे असावात, कुठे असावात, त्याची देखभाल दुरुस्ती कुणी करावी, त्याच्यासाठी खर्च कसा काढावा, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असावा का, ज्यावेळेस महिला त्या ठिकाणी शौचात जातील त्यावेळेस तिथं सुद्धा त्यांना सुरक्षितता कशी बसेल, त्यावेळेस मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत. परंतु आपण पाहतो की याची कुणीही या गोष्टी पाळत नाहीयेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हे अशा प्रशासकीय कार्यालयाच्या ठिकाणी एक शौचालय नगरपालिकेने बांधणं गरजेचं आहे. खाजगी खात्याअंतर्गत शौचालय तर आहेच, परंतु जे बाहेरून महिला येतात, आता साधी गोष्ट आहे, पोलीस स्टेशनला जर एक महिला एक केस घेऊन आली तर तिला एक केस दाखल करण्यासाठी किमान पाच ते सहा तास लागतात. कधी कधी जर गंभीर समस्या असेल तर दिवस दिवस तिचा जातो, पण त्यावेळेस त्यांना लगेच दाबून धरावी लागते, संकोच वाटतो आणि कुठे जायचं हा त्यांना मोठा प्रश्न पडतो. अशा वेळेस नेमकं काय करायचं? या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहे जयेश कुमार गोरे, मी त्यांना विनंती करेन की ही समस्या गंभीर समस्या म्हणून आपण पाहावी आणि आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते अतिशय संवेदनशील आमदार आहेत, मी त्यांनाही विनंती करेल ज्या ठिकाणी महिलांची जास्त वर्दळ आहे अशा ठिकाणी आपण शौचालयासाठी जागा बघावी, आपल्या आमदारांनी तो प्रस्ताव करावा. मी दोघांनाही नम्रपूर्ण विनंती करेल की आपण या गोष्टींकडे गांभीर्याने पाहावे आणि या शौचालयाची सोय करावी.